वाड्यात काय गुरं आहेत तिकडे?
हो, आमच्याकडे नवीन पाडा आलाय, नवीन.
हो, तो मागे आपण दाखवला होता.
मला मच्छर नाही खाऊ.
आऊत असे वाड्याकडे जातोय.
यश,
हा.
अरे तू काय नाही, तुला काय वाटलं कांदे
काय काकडी आहे का रे?
हा
काय काकडी झाले का?
पाकडी नाही अजून
आता नाही होणार, ते गणपतीपर्यंत होतात सगळं.
काय कोण आहे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत गावी आणि चाललो आता इकडे अगोदरच्या तिथे एक नवीन बैल आणला आहे, तो तुम्ही मागच्या वेळ व्हिडिओत सुद्धा बघितला होता. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. आणि इकडे वाड्याकडे आपण चाललो आहे. हे बघा आमचा वाडा इकडे. तुम्हाला इकडच्या व्हिडिओ खूप आवडतात म्हणून मी बोललो वाड्याकडे खास करून आपण आता जाऊ. ए तुम्ही चाललात कुठे? हा हरण्याला दाखवूया ना, हरण्याला. हा हरण्याला दाखवूया. हो, काय नाव ठेवलं बाय?
क्या मालूम नहीं है मुझे.
अरे कुछ मालूम नहीं है.
हे काढा रे कवाळी, तो लॉक केलाय तिथं, काढा.
ओके.
वाडा हा आतमध्ये बसला झोपलाय, उठलाय.
बाल्या, ओ बालू, ए थांब थांब, पाडा हळू.
अरे तुझ्याकडनंच घे.
मला ते इकडे
या बाजूला पाडा इकडे.
जा तुम्ही, जा तुम्ही, आम्ही इकडे आहे.
बांधून ठेवलंय.
नाही मग
हॅलो गाईस.
बांधून ठेवलेली
अरे उठला पण काय
उठला, बसला होता बिचारा. हरण्या, ओ हरण्या, त्याला व्यसन घातली.
बेसम बासिंग घातला मध्ये.
हा शेण शेण पाळून ठेवला सगळा.
आईला माता दिली. कोणा पाहिजे रे खेळ?
ओ हरण्या,
हरणा हरणा.
जरा आता घाबरा आहे, भित्रा आहे तो. या हम्म
वास घेतो एकदम मोठा मोठा.
जा. मस्त आहे ना?
कोण रे?
अरे काय मला मारतोय. कसा आहे? मस्त आहे ना बैल? आणि तिकडे दोन जुनेवाले आपले औदाचे. बाळू ओ बाया, मस्त. थोडा भित्रा आहे, छोटा आहे ना, घाबरतो. चला बाहेर जाऊया. ये इकडे या. काय आलं रे? काय करताय?
मजाक मस्ती करता मजाक.
ए ह्यानी काय केलंय? तुम्ही काय काय केलं? वांगी लावले वाटतं.
पता नहीं.
वांगी आंबे देखते.
ही कसली आणायची आहे, लावून घेतो ना पाण्याला. असं होतं ना.
हो.
पाहिलं
हे वांगी दाखवायला तवशी
मला वांगी दाखवूया.
काकडी अजून आली नाही. तवसा बोलतात आपल्याकडे, <laughs> सॉरी. आहे ना, काकडी नाही आली कुठे, दिसत नाही.
बदबू मारली.
कुठे आहे काकडी?
कडू असते.
आहेच ना. नाही असते पण गणपतीत येतील, आता नाही येणार.
हा, आता नाही.
आता हे फक्त वेल वेल वाढली आता ती.
विसर्जन टायमाला सगळ्या प्रकारचे आहे.
ही दारची भाजी हां, आणि ह्या वांगा, वांगी लावलेत.
हम्म? काय माहित. हम्म. हा तेवढा माहिती आहे.
सगळा इंटो होऊन जाईल.
वय.
हं?
अरे इकडे आहेत ना.
कोण गेला?
गाडीवाला गाडीवाला गेला.
करीनाची गाडी आहे तिथे दुकानाच्या इथे.
हे बघ, ही वांगी लावली तिथं.
मग हा कसा झाड आहे?
कोणता? तो तेंडलीचा आहे, तेंडलीचा रोप आहे.
ई
हे जे मांडव केलंय ना,
तीनशे नाही आहे.
हा तेंडलीसाठीच केलं राजा.
उधर टपरी आहे.
झाड उगली ना टपरीला, झाड झालं टपरी.
आणि हा हे हा पाळणा बनवलाय तो लावला होता काय? हा माशांसाठी पाळणा बनवतो तो बांधणाला.
नाही.
तुटला आहे.
तो इथं पडला आहे येऊन. आणि तिकडून अभिषेक येत आहेत. आणि इथं हळद लावले, ही हळदीचं पान आहे, हळदीचं आहे ना?
हा?
हा
नाही. सुरण सुरण
चुरणाचा आहे ना? चुरण म्हणजे हळदच ना?
तिकडे तिकडे
नाही, चुरण म्हणजे तो दुसरा, सॉरी.
कांदा.
हा चुरणाचा कांदा, सॉरी. का अभिषेक चाललात कुठे? दुपारची दुटी आहे.
आलास कधी?
काल आलो होतो,
हमारे फादर को लेके आओ.
असंच आलो.
फादर की फीलिंग बोलो.
पाऊस किती आहे, कंटाळा केला.
ये फेंकले टाइट.
काय टी शर्ट बी शर्ट छापायचे की नाही?
काय माहित आता तुला माहिती आहे गणपतीचे टी शर्ट छापायचे का नाही तो.
नाही माझ्याकडे छापा छापू त्यात काय
काय करायचं, छापायचेत का? विचारावं लागेल मग, नाही तर देत जे पैसे देतील त्यांना तरी सांगू.
आपण नाही भेट.
म्हणजे माझं
बघूया टी शर्टचं काहीतरी सांगू.
दहा लाख
दहा लाख.
हा हा बघूया टी शर्ट जर का छापली ना आता गणपतीला,
छापू तोच पॅटर्न ठेवू,
दहा सहा असतात. लहानपणी नऊ असतात, बावीस सहा असतात.
थोडं थोडं चेंजेस करावं लागेल.
एक मिलियनला माहिती आहे तुला?
माझं नाव आहे ना तोच ठेवायचा,
अफजल असतात
हम्म
अरे नऊ
अफजल.
लोगो आहे तो चेंज करायचा जरा
आठ असतात, सगळे आठ असतात. अरे ते एक करोडला
चालेल.
आणि कलर चेंज करायचा,
असतात. करोडला
हाय माझ्याकडे पॅटर्न पण आहेत चांगले चांगले, त्यानं पाठवला ना त्या माणसानं.
मिलियनला सहा असतात.
ब्लॅक टाईप ठेवायचा, ब्लॅक टाईप
कसं पण चालेल, धुवायला व्यवस्थित वाटलं पाहिजे.
ब्लॅक बरा वाटेल रे.
तुला बोलले मी.
लिंबीची झाडं.
तुला बोलली
जा मग ड्युटीवर जा. किती वाजता? तीन वाजता ना?
तुला बोलली मी बोलते.
तीन साडे पावणे तीन झाले.
अरे तुला बोलली मी.
हम्म
अरे तू मी आहे बोलली. मी तुला बोलली मी.
हे बघ, लोकांनी सगळी शेती सोडली आणि हा इकडे असा जंगल झाला आता. हे सगळे सगळे कोपरे होते शेतीचे.
तुला बोललो मी असं बोलायचं. काय सांगती
इकडे सगळे भातशेतीची कामं करे करायचे सगळेजण, भातशेती करत असायचे पहिले, पण आता सगळं जंगल झालं
मानस अरे इकडे दाखव ना खेकडे. हम्म लय जंगल झालं.
आहे ना.
जंगल में मंगल.
इथे किती भात लावायचे लोक ना पहिले, भात लावायचे ना इकडे.
हो नाही तर काय पाणी पण साठले तिकडं मस्त खेकडा आहे.
मासे बिशे असायचे ह्याच्यात.
मग
हो, आता नाही येत मासे.
आता येणार कसा, एवढा का ग- ग- गच्च झालाय तर.
त्यांना जाऊ दे काय
किती शे काय आहे सगळे ग कापलं नाही गवत वगैरे. गुरं असतात का ह्याच्यात?
नाही
नाही.
हा
सापा बिपा असते असं
सापच असणार, गुरं जात नाही काय खायला गवत?
नाही, तुमचे जायचं पहिलं आहे तो
नाही.
हा चला या इकडे.
शेंडा.
बाकी मेठेवाल्या आईचा घर इकडे आणि इकडे फणस एक झालाय.
पेले जाते.
आणि लिंबू खायचं येता.
अरे ह्या कॅन
संध्याकाळी आपण जाऊया जरा फिरून येऊ वरती. हा त्या खोपीत काय ठेवलं रे?
बांबू कुठे
सायकल. अरे
अ असं हे सगळं वातावरण गावचं. हा
गावात वातावरण सगळा चांगला.
पावसाळ्यात तर खास करून मस्त वाटतं इकडे आल्यावरती, बरं वाटतं वरतून.
पाऊस आला रे.
अरे माझी छत्री मी तिथेच ठेवली आणि मी आलो इकडे.
आणि मी पण ठेवली. चला घे आता.
कुठे ठेवले तिकडे विधी?
मी ठेवली घरी. मला वाटलं पावसात नाही. ये
चला मग ही व्हिडिओ सुद्धा इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, सपोर्ट तर करतच राहा.
असाच सपोर्ट करत राहा.
पोरवा कशी बोलतोय, काय बोलणार तुम्ही मग?
काय नाही, बाय बाय बोलणार आणि बाकीचं जायचं.
आणि सबस्क्राईब करायला सांगत नाही तुम्ही लोक.
हा, सबस्क्राईब करा.
<laughs> हा करीनाची बिचारीची गाडी इथे आहे उभी.
लाईक पण करा या व्हिडिओला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हम्म.
हा, आता सगळा
दुकान आता
चॅनलवर नवीन आला
ए कमेंट
सध्या बंद आहे.
तर आई
विसरलास. आणि कमेंट पण करा, कशी लागते बाबू, कशी कमेंट मध्ये जय श्रीराम असाय पाहिजे.
<coughs> संध्याकाळी ओपन कर असं पाहिजे ना.
हा, नसला तरी चालेल.